नमस्कार मंडळी, आज एक नवीन ब्लॉग घेऊन आलो आहोत. मुंबईला निघालो आहोत गणपती बघण्यासाठी. बायकोसोबत निघालो आहे. ट्रेन सुरू झाली आहे अशा प्रकारे. सी एस टीला आता पोचलो आहे. एंट्री करते आहे ट्रेन सी एस टी स्थानकामध्ये. तर मी लहानपणापासून इथेच राहिलो आहे ठाकूरद्वारला. तिथे गणपती पाहण्यासाठी चाललो आहे. ट्रेननी चाललो आहे आज, गाडी वगैरे काही नाही. बोललो आज ट्रेननी जाऊया. सी एस टीला आता एंट्री केली आहे ट्रेननी. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्स. आता अंडरग्राऊंड बोगद्यामधून त्या साईडला बाहेर निघून सहासष्ट नंबर बस आहे, सिक्स्टी सिक्स नंबर. पहिल्यापासून तीच बस आहे ठाकूरद्वारला जाण्यासाठी. तर आता मी बसने जाणार आहे, टॅक्सीने न जाता बसने प्रवास करणार आहे आज. पोलीस बांधव बंदोबस्तासाठी तैनात आहेत कायम सदैव. आता वरती एंट्री करतो आहे बोगद्यातून. ती शासकीय इमारत होती. ते कावळा काव काव करतो. कडक ऊन आहे. आम्ही बस स्टॉपच्या दिशेने निघालो आहोत. बस स्टॉपवर आलो आहोत. टॅक्स्या उभ्या आहेत, पण आम्ही टॅक्सीने न जाता बसनेच जाणार आहोत ठरवलेलं आहे. शासकीय इमारत बी एम सीची. बरेच प्रवासी बसची वाट पाहत आहेत. फायनली सिक्स्टी सिक्स नंबरची बस आली आहे. तरी आम्ही बसमध्ये चढलो. बस निघाली ठाकूरद्वारच्या दिशेने. कंडक्टर काका तिकीट देत आहेत. नंतर मी थोडा ड्रायव्हरशी पण संवाद साधला काकांशी.
काका, कसं वाटतंय गाडी चालवायला इलेक्ट्रिक? माझे बाबा पण. हा पहिला गणपती बघण्यासाठी आता आलो आहोत. बस स्टॉपवर उतरून जवळ आता शॉर्टकटने धोबीवाडीत जाणार आहोत आम्ही, जिथे मी राहायचो. हा गिरगावचा विघ्नहर्ता. पहिला गणपती पाहण्यासाठी एंट्री केली आम्ही. हा गिरगावचा विघ्नहर्ता, सुंदर मूर्ती. हे नंतर आम्हाला किन्नर माता भेटली, तिचे आम्ही आशीर्वाद घेतले. नंतर आलो गिरगावचा महाराजा बघायला. ही पूर्ण मूर्ती जी आहे ही कागदापासून बनवली आहे. मोठी मूर्ती, ही पूजेची मूर्ती आहे. आपण पाहू शकता, संपूर्ण कागदापासून बनवलेली मूर्ती आहे ही. एवढी भव्य मूर्ती ही कागदापासून बनवली आहे. अतिशय सुंदर मूर्ती आहे. हे आपले उंदीर मामा सर्वांची गाराणी ऐकत आहेत. गिरगावचा महाराजा, संपूर्ण कागदापासून बनवलेली मूर्ती, मूर्तिकार अविनाश पाटकर. हे माझ्या मामाचं घर आहे, तिथेच जवळच तिथे गेलो होतो. तर गॅलरीमधून या अशा बिल्डिंग दिसतात भव्य भव्य, पाहू शकता आपण. हे फायनली आलो धोबीवाडीत, जिथे मी राहायचो पहिला. इथला गणपती ठाकूरद्वारचा राजा. ही पूजेची मूर्ती, ठाकूरद्वारचा राजा आमचा बाप्पा. अतिशय सुरेख मूर्ती.
त्या उंटाला पण घ्या ना.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. ते उंदीर मामा.
सिंहासनावर विराजमान. ही माझ्या मित्राची मनी म्याव. साहिलकडे आलो आता त्याच्या घरच्या गणपतीचं दर्शन घेण्यासाठी. त्याच्याकडे ही मनी म्याव आहे. हा साहिलचा गणपती. त्यांच्याकडे हा डॉग सुद्धा आहे क्यूट असा.
जेवलीस का ताई?
एकदम रिलॅक्स होती.
ही साहिलची मम्मी जेवण बनवते.